varanasi तील प्रसिद्ध साहित्यकार श्रीनाथ खंडेलवाल यांचे डिसेंबर 2024मध्ये निधन झाले. 80 कोटींच्या मालमत्तेचे मालक असलेल्या खंडेलवाल यांनी आयुष्यात तब्बल 400 पुस्तके लिहिली आहेत. शेवटच्या वेळेस त्यांनी दिलेल्या मुलाखतीत सांगितले होते, जुने काही विचारू नका, ते सगळे भूतकाळात गेले आहे. आता नवा खंडेलवाल आहे, जो फक्त पुस्तके लिहित आहे. श्वास आहे तोवर माझी लेखणी चालत राहील. श्रीनाथ खंडेलवाल यांचा मुलगा मोठा उद्योजक आहे. मुलगी सुप्रीम कोर्टात वकील आहे. तरीही त्यांच्या अंत्यविधीला अखेरच्या क्षणी आधार द्यायला मात्र कोणीही आलं नाही. 17 मार्च 2024 पासून ते काशी कुष्ठ सेवा संघ वृद्धाश्रमात राहत होते. varanasi च्या दीर्घायू हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दुःखद म्हणजे त्यांच्या निधनानंतरही कुटुंबातील कोणीही त्यांना पाहायला आले नाही. मृत्यूची बातमी मिळताच अमर कबीर मित्रांसह रुग्णालयात पोहोचले. त्यांनी श्रीनाथ खंडेलवाल यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला व पिंडदान त्यांनी केले. वृद्धाश्रमाचे केअरटेकर रमेशचंद्र श्रीवास्तव यांनी सांगितले की 25 डिसेंबरला खंडेलवाल यांना छातीत जकडण, श्वास घेण्यास त्रास आणि किडनीच्या समस्येमुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असतानाच त्यांचे निधन झाले. रमेशचंद्र यांनी लगेचच अमन कबीर यांना कळवले. अमन यांनी ही माहिती कमिशनर कौशल राजा शर्मा यांना दिली. कमिशनर यांनी कुटुंबियांना कळवण्यास सांगितले. मात्र मुलाला फोन केला असता त्याने येण्यास नकार दिला. मी बाहेर आहे, येऊ शकत नाही असे उत्तर दिले. यानंतर अमन कबीर यांनी अजय कुमार यांच्यासह सराय मोहना घाटावर त्यांचे अंत्यसंस्कार केले. पिंडदान अमन यांनीच केले आणि अजय कुमार यांनी मुखाग्नी दिली. एका मुलाखतीत खंडेलवाल यांनी सांगितले होते, माझा मुलगा मोठा व्यापारी आहे, एक मुलगी आहे. 80 कोटींची मालमत्ता असूनही मुलगा मुलीने मला घराबाहेर काढले आणि माझी सर्व संपत्ती हडपली. श्रीनाथ खंडेलवाल कोण होते? काशीत जन्मलेल्या खंडेलवाल यांचे वय 80 वर्ष होते. गुलाम भारतात जन्मलेल्या या साहित्यकाराने 15व्या वर्षी लेखणी हातात घेतली. ते 10वी नापास होते, पण 15व्या वर्षापासून सतत लेखन करत होते. बहुतांश पुस्तके ही इतर ग्रंथ व पुराणांचे भाषांतर होती. त्यात त्यांना प्रावीण्य होते. आजवर त्यांनी 400हून अधिक पुस्तके लिहिली आहेत, ज्यात शिवपुराणाचे 5 खंड ऑनलाईन उपलब्ध आहेत, ज्यांची किंमत 6,000हून अधिक आहे. शिवाय शेकडो ग्रंथ इंटरनेटवर विक्रीसाठी आहेत. तरीही घरातून बेघर झाले. साहित्यिक असण्याबरोबरच श्रीनाथ खंडेलवाल हे एक आध्यात्मिक पुरुषही होते. त्यांनी शिवपुराण आणि तंत्रविद्या यांवर अनेक ग्रंथ लिहिले होते. त्यांचे दिवस आणि रात्र साहित्य आणि अध्यात्मात गेले. याचाच फायदा घेत त्यांच्या मुलाने व मुलीने त्यांची सर्व संपत्ती हिसकावून घेतली आणि त्यांना एकटे सोडले.
त्यानंतर काही सामाजिक संस्थांनी पुढाकार घेऊन त्यांना काशी येथील वृद्धाश्रमात ठेवले. या वृद्धाश्रमात ते सुमारे 10 महिने राहिले. तिथेही त्यांना सर्व सेवा मोफत देण्यात आली. पण एकदाही त्यांच्या कुटुंबातील कोणीही तिथे भेटायला आलं नाही. श्रीनाथ खंडेलवाल यांच्या साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल सन 2023मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. श्रीनाथ खंडेलवाल यांनी सुमारे 400 पुस्तके लिहिली आणि अनुवादित केली आहेत. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांची मुले अंत्यदर्शनासाठी आली नाहीत. त्यांच्या मृत्यूची माहिती त्यांच्या कुटुंबियांना कळताच त्यांनी येण्यास स्पष्ट नकार दिला. शेवटी समाजसेवक अमन यांनी देणगी गोळा करून अंत्यसंस्कार केले. श्रीनाथ खंडेलवाल यांनी आपल्या लेखनाने भारतीय साहित्य समृद्ध केले. त्यांनी शिवपुराण, मत्स्यपुराण यांसारख्या मौल्यवान ग्रंथांचे हिंदीत भाषांतर केले. त्यांनी लिहिलेले 3000 पानांचे मत्स्यपुराण आजही विद्वानांमध्ये लोकप्रिय आहे. त्यांनी केवळ धार्मिक ग्रंथांवर काम केले नाही, तर आधुनिक साहित्य आणि इतिहासावर अनेक पुस्तके लिहिली. त्यांची पुस्तके हिंदी, संस्कृत, आसामी आणि बंगाली भाषांमध्ये उपलब्ध आहेत.